नमस्कार, मी माधुरी गद्रे. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी एक अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे tomato omelette. अगदी सोपी रेसिपी आहे आणि हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये असतं. तर त्याची कृती आपण बघूया आणि साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे बेसन घेतलंय मी, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ 1.5 वाटी घ्यायचं आहे आपल्याला. 110 ग्रॅम आहे हे. ही तांदूळ पिठी घेतली आहे, पाव वाटीपेक्षा थोडी जास्त आहे, 30 ग्रॅम आहे ही. हा 1 टेबलस्पून भरून बारीक रवा घेतला आहे मी, मिसळून घेऊ. हा अर्धा टीस्पून ओवा घेतला आहे मी, तो असा हातावर चुरडून घालायचा याच्यामध्ये. अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती घालते. अर्धा टीस्पून लाल तिखट घालते. पाव टीस्पून हळद घालते. पाव टीस्पून हिंग घालते. ही 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट केली आहे ती घालते. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं आणि बारीक करून घेतलं आहे ते मिक्सरला. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात मी, त्या घालते. मध्यम तिखट आहेत ह्या, लहान मुलांसाठी करणार असलो ना आपण तर मिरच्या नको आहेत घालायला. एक मध्यम कांदा बारीक चिरून घेतला आहे मी, साधारण पाऊण वाटीपेक्षा थोडा जास्त आहे, तो घालते. हे मध्यम आकाराचे 2 tomato घेतलेत मी, गावरान tomato मिळाले आहेत मला, छान चव असते याला. तर यातला एक tomato आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि दुसरा tomato आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे, पेस्ट करायची आहे त्याची. बारीक चिरलेला tomato घालते याच्यामध्ये. एका tomato ची पेस्ट घालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतले मी. कोथिंबीर घालू बारीक चिरलेली. 1 टेबलस्पून दही घालते. ऐच्छिक आहे हे, दह्यामुळे छान खुसखुशीतपणा येईल त्याला. आणि अगदी शेवटी मीठ घालू चवीप्रमाणे. मिसळून घेऊ सगळं व्यवस्थित. आता थोडं थोडं पाणी घालत भिजवायचं आहे हे आपल्याला. फार पातळ करायचं नाही आहे हे आपल्याला पीठ. आता या रवीनी एकदा छान घोटून घेऊ आपण हे.
एकसारखं व्हायला हवं मिश्रण. हे बघा असं झालंय, फार पातळ नाही आहे आणि फार घट्ट पण नाही आहे. आता हे मिश्रण 15 मिनटं असंच ठेवायचं आहे आपल्याला. आपण याच्यामध्ये बारीक रवा आणि पिठं घातली आहेत ना, ती मुरतील छान. झाकून ठेवते. 15 मिनटं झाली आहे तर बघूया आपण. भिजलंय छान हे. 1.25 वाटीपेक्षा थोडं जास्त पाणी लागलंय मला याच्यामध्ये. हा तवा गरम करायला ठेवलाय मी, बिडाचा तवा आहे हा माझा. तेल लावून घेऊ आपण तव्याला, म्हणजे खाली चिकटणार नाही. तवा एकदा चांगला तापवून घ्यायचा आणि मग गॅस कमी करायचा. हा तवा खूप चांगला तापतो आणि जास्त वेळ गरम राहू शकतो. पसरवून घ्यायचं, फार पातळ नको व्हायला. झाकून ठेवू. गॅस बारीकच ठेवला मी, कारण हा तवा खूप तापतो. वाफ आली आहे त्याला. थोडं तेल लावू या बाजूनी. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावा. बघूया त्या बाजूनी. हे बघा किती छान झालंय ना. हलकं हलकं दाबून घ्यायचं सगळ्या बाजूनी, म्हणजे ते शिजेल व्यवस्थित. बेसन आहे ना, त्यामुळे नीट शिजलं पाहिजे, पचायला जड असतं बेसन. या बाजूनी पण थोडं तेल लावून घेऊ. हे बघा किती छान झालंय. अजून थोडं भाजून घेऊ या बाजूनी पुन्हा. काढून घेऊ प्लेटमध्ये.
पसरवून घ्यायचं, फार पातळ नको व्हायला. झाकून ठेवू. वाफ आली आहे त्याला, तर बघूया आपण. हे बघा, छान भाजलं गेलंय. असं कडेनी हळूहळू दाबून घ्यायचं थोडं, म्हणजे ते शिजेल व्यवस्थित. या बाजूनी पण थोडं तेल लावू. हे बघा, छान झालंय ना, शिजलंय व्यवस्थित, भाजलं गेलंय, खरपूस भाजलं गेलंय दोन्ही बाजूनी. तर काढून घेऊ आपण. असे करून घेते सगळे. हे असे tomato omelette तयार झाले आहेत आपले. हे बघा, असं जाड असतं tomato omelette. या बाजूनी पण व्यवस्थित भाजलंय. असे हे tomato omelette तयार झाले आहेत आपले. या प्रमाणामध्ये 6 ते 7 tomato omelette तयार होतात. हे आपल्याला हिरव्या पुदिन्याच्या आणि कोथिंबीरीच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर खाता येतील किंवा ब्रेडमध्ये सँडविचसारखं घालून पण खाता येतील. कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? सोपी आहे ना अगदी? तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.